हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, नाही नाही गुड आफ्टरनून, सॉरी, कारण आता साडेबारा वाजलेला आहे, तर गुड आफ्टरनूनच बोलायला पाहिजे. हे बघा, सकाळ सकाळचं नाही, घरातले थोडंफार कामं उरकले. चला तर आता जाऊ आपण मासे आणायला. चाललोय टू व्हीलरवर महाराजांनी मी. गाडी चालू झालं की बसल मी. चला गाडीवर बसले आता, पण बंद. मासे घ्यायला आले खरं मी. हे बघा गर्दी किती आहे बघा माशाच्या इथं. वांब आहे ना, पिवळी वांब तीनशे वीस रुपये पावशेर मन आणि छोटी वाली दोनशे वीस रुपये पावशेर मन. आता बघूच आता कोणतं तरी घ्यायचे, पिवळीच घेणार आहे. काळी वामची नाही का भाजी नाही चांगली होत. बघते घेते.
त्यामुळे कापतच नाही.
मग काय अख्खेच ठेवता?
हो,
किती झाले त्याचे?
एकशे साठ.
किती?
एकशे साठ.
जाऊ दे, द्या एकशे साठ. बांगडा कसं आहे?
साठ पावशेर.
मोठ्या माशात घ्यायचे, सुरमई घ्यायची.
हा ना,
सुरमई अशी बारीक घेतली एकशे साठ, मोठी एकशे ऐंशी पाव.
कसं आहे?
कापलेली अडीचशे रुपये पाव.
ही घ्यायची होती, चांगली होती सुरमई.
बारीक देऊ?
सुरमईमध्ये काटे असतात का नसतात?
एकच काटा निघतो मधला.
हा का?
ती एक पीस काय बसेल तेवढी घ्यावं लागेल. काय देऊ भाऊ?
आता काय घेऊ?
ही दीडशे, ही
सुरमई घे, फ्राय पण होते ना.
फ्राय पण होते का?
तीनशे वीस आहे, ही दोनशे वीस आहे पावशेर.
सुरमई द्या पावशेर. चांगली आहे का?
नाही, आखी एकच घ्यावा लागते ना, हे घे ना.
हा का?
किती झालं?
बघते थांबा. फायनली मित्रांनो घरी आलोय आता. तर घरी फिश तर नाही करणार मी आता, करणार आहे पण थोड्या वेळाने करणार आहे. आता ह्यांना भूक लागलेली आहे. तर हे बघा दोन अंडे आणलेत, म्हणजे आता ह्यांना ड्युटीवर जायचंय, उशीर होतोय, एक वाजून चालले तर जायचं त्यांना, आता उशीर होतोय तर त्यांना दोन अंडे तळून देते मस्तपैकी, म्हणजे थोडं काहीतरी खाऊन जातील. मी करेल नंतर स्वयंपाक. ओके, हे बघा अंडा. बघा मित्रांनो, हे मासे एवढूस आहे ना पिवळा वाम, एकशे साठ रुपयाचा आणले आतपाव. आणि हे बघा माशाची भाजी करते मी, थोडासा रस्सा करते. बांगडा पण आणले मी तळण्यासाठी, एवढा काय मसाला नाही वापरणार, थोडासा रस्सा. त्यापेक्षा ना मी थांबा एक मिनिट, काय करायला पाहिजे होतं मग मी माहिती आहे का, सुरमई नाहीतर हे घ्यायचं होतं रव मासा. तर मी घेतला पिवळा वाम आणि एवढीशी भाजी केली मी आता. उगाच राहू दे म्हणलं, थोडं भाताबरोबर म्हणलं आता घेतलंय तर थोडीशीच भाजी केले आणि बांगडा नंतर तळते. तर असं आहे बघा, म्हणजे आपण मासे घ्यायला पण गेलो ना जरा कन्फ्युजन होतं माणसाचं, त्यामुळं सगळं गोंधळ होतं. तर तुम्हाला मी सांगते, एकतर म्हणजे सुरमई जर आवडत असेल तर अख्खा मासा भेटतो सुरमई, नाहीतर आपला रव मासा परवडतो. म्हणजे मोठंचं मोठं थोडं रस्सा पण करता येतं आणि प्लस फ्राय पण करता येतं. आता झाली माझी चूक. कसं किती दिवस झाले बघताय ना तुम्ही, एका व्हिडिओत तरी मासे आहे का, नाही तर पहिलं सारखं खायचो ना, आता किती दिवस झाले एकदा बंद केलं ना ते बंदच पडत असतो, त्यामुळं तसं होतं. तर मग आता केलंय पिवळं वाम, तीनशे साठ रुपये पावशेर होतं. मी तुम्हाला मागाशी तीनशे वीस रुपये म्हणलं, नाही तीनशे साठ रुपये पावशेर आणि दोनशे वीस का काहीतरी ते एकदम बारीक आणि ते काळा वांब होता. ते म्हणतात नाही पिवळा, नाही मी म्हणलं काळाच आहे, कारण काळाच काळाच दिसत होता ते, थोडं सुद्धा पिवळं दिसलंच नाही त्याच्यात. मग आहे का नाही, मासेवाले पण फसवतात, ध्यान देऊन मासे घेत जावा, कारण ना काळा वांब आहे ना, मला नाही माहिती कोणाला आवडतो नाही आवडतो. एकदा मी काळ्या वामची भाजी केली होती आणि तो अख्खा फेकून टाकले होते, त्यामुळे मी काळा वांब कधीच घेत नाही. घेतलं तर पिवळा वांबच घेते. चला दोन मिनिटात भेटू. बघा मित्रांनो, मसाला वगैरे लावून ठेवलं होतं मी अर्धा तास, आता तळते. हे अद्रक लसूण कोथिंबीर उरलेला पण मसाला सगळं घेते लावते. संकल्प आले का बा? हे बघा मस्तपैकी तोंडाला पाणी सुटले, काय भारी वास येतंय मस्तपैकी. कधी मासे असे होईल आणि कधी मी खाईल असं झाले बघा, लय भारी वास येते, कारण त्याचा अद्रक लसूण कोथिंबीर टाकले ना एक नंबर वास सुटलाय. पलटी करते बाई, तेल सांडलं. मासे तळून झाले ना पहिलं किचन धुवून घेते बाबा, मग मी फ्राय करते, मोबाईल पकडून नाही येत. हे बघा मस्त कडक एकदम मासे तळून झालेला आहे. चला तर मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. Bye bye.